आपल्या मूळ स्थितीचं वर्णन करताना तुकोबाराय सांगतात, मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. कशी होती आमची अवस्था? मुक्त होता परी, आम्ही मुक्तच होतो. मुळात तुकोबारायांनी आम्हाला सांगितलं, देवची बरे देवची बरे तुका म्हणे खरे तुम्ही. आम्ही कोण आहोत? मुक्तच आहोत, देवच आहोत. परंतु देवस्थितीला असलेल्या आमच्या जीवनाला मात्र मी कुणीतरी गणेश भगत आहे, मी कुणीतरी लक्ष्मण पाटील आहे, मी कुणीतरी अमुक अमुक तमुक तमुक व्यक्ती आहे, अशा पद्धतीची नावं आम्हाला लागली. याचं कारण असं झालं, आमच्या मूळ स्थितीवरनं आम्ही बाजूला गेलो. विठ्ठल विठ्ठल. आणि याचा परिणाम असा झाला की आमच्या जीवनामध्ये जी सुखरूप अवस्था आहे त्याचा विसर पडला आणि ज्या अवस्थेची आम्हाला अपेक्षा आहे ते म्हणजे सुख आहे.